Samarth furniture and mall, प्रत्येक राजकुमारीसाठी आईवडिलांची माया असलेलं फर्निचर. खास लग्न बस्त्यासाठी 31,000 रुपयांपासून पॅकेज सुरू. 22 नोव्हेंबर 2020 ते 20 जानेवारी 2021 या कालावधीमध्ये बुकिंग करणाऱ्या दोन भाग्यवान जोडप्यांना दुबई ट्रिप अगदी मोफत. पत्ता: शाखा नंबर 1, फ्लोरा टाउनशिप समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 9850696463 आणि 9284257619. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला घरातील एक लग्न जुळवणं फार कठीण होऊन बसतं. अशावेळी मराठी सोयरीक ग्रुपच्या माध्यमातून 2000 मनं जुळवण्याचं अवघड काम मराठी सोयरीकचे अध्यक्ष अशोक कुटे यांनी केलंय. अशी प्रतिक्रिया मराठी सोयरीक या नवीन मोबाईल ॲपच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर संजय कळमकर यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीच्या नगर तालुक्याचे त्रैवार्षिक अधिवेशन सावेडी परिसरातील कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये पार पडलं. यावेळी मराठी सोयरीक संस्थेनं सर्व जातींसाठी नवीन सुरू केलेल्या मराठी सोयरीक या मोबाईल ॲपचं उद्घाटन डॉक्टर संजय कळमकर यांच्या हस्ते केलं. याप्रसंगी मराठी सोयरीक ग्रुपचे अध्यक्ष अशोक कुटे यांनी नवीन लॉन्च केलेल्या ॲपबद्दल सविस्तर माहिती दिली.
या संस्थेच्या माध्यमातून आज आम्ही अहमदनगर या ठिकाणी कोहिनूर मंगल कार्यालयात शिक्षक समितीच्या कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी आम्ही आज नवीन अशा मराठी सोयरीक या मोबाईल ॲपचं लॉन्चिंग या ठिकाणी शिक्षक समिती व गुरुकुल मंडळाच्या हस्ते या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. तर आज या ठिकाणी नगरमध्ये या अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती व गुरुकुल मंडळाच्या नगर शाखेचा आज त्रैवार्षिक अधिवेशनाचा जो कार्यक्रम होता, या कार्यक्रम प्रसंगी आमचे आदरणीय शिक्षक नेते माननीय संजयजी कळमकर, तसेच रायाजी आवटी सर, माननीय नितीनजी काकडे सर, भास्कररावजी नरसाळे सर, आमचे जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी धामणे सर, तसेच सुदर्शनजी शिंदे, माननीय सौ सुनीता काटकर मॅडम व इतर अनेक पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या मराठी सोयरीक सर्व जाती धर्मासाठी असलेल्या या नवीन मोबाईल ॲपचं लॉन्चिंग या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते, शिक्षक समिती व गुरुकुल मंडळाच्या हस्ते या ठिकाणी आज झालेलं आहे. तर या मोबाईल ॲपबद्दल सांगायचं म्हटलं तर या ॲपमध्ये आमचेच ग्रामसेवक संघटनेचे तालुकाध्यक्ष माननीय भैयासाहेब कोठुळे यांचे बंधू ज्ञानेश्वर कोठुळे यांनी हे मोबाईल ॲप तयार केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं ॲप व सर्वसामान्यांना वापरता येईल असे ॲप तयार केलेलं आहे. या ॲपमध्ये जर आपल्याला एखादं स्थळ आवडलं तर त्या स्थळाचा जो काही फोन नंबर दिलेला असेल त्या मोबाईल नंबरवर डायरेक्ट कॉल करण्याची सोय आहे. तसेच इंटरेस्ट दाखवण्याची देखील या ठिकाणी वैशिष्ट्ये आहे. तर असे अनेक वेगवेगळे वैशिष्ट्ये या मोबाईल ॲपमध्ये आपण घेतलेले आहेत. तसेच आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगू इच्छितो, आत्तापर्यंत या आपल्या संस्थेत माध्यमातून आत्तापर्यंत 2000 लग्न जमलेले आहेत व पार पडलेले आहेत. तसेच याशिवाय याच्यामध्ये 300 घटस्फोटित विधवा विधूर यांची लग्न जमून पार पडलेली आहेत.
तर जास्तीत जास्त सदस्यांनी, विशेषतः आपल्या या समितीचे गुरुकुलच्या मी सर्व बांधवांना विनंती करतो, शिक्षक बांधवांना व भगिनींना विनंती करतो, आपण जास्तीत जास्त आपल्या या वेबसाईटचा, मोबाईल ॲपचा, या संस्थेचा लाभ घ्यावा.
जे शिक्षकाचं संघटन करता करता अतिशय चांगलं काम मराठी सोयरीक ग्रुपच्या नावाने सुरू केलं आणि पाहता पाहता डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम ते संपूर्ण राज्यभर करतायत. फक्त मराठा नाही तर सर्व जाती धर्माच्या, त्यामध्ये मुस्लिम बांधव सुद्धा असतील, इतर सर्व जाती धर्माचे लोक असतील, त्यांचं विवाह जुळवण्याचं काम या माध्यमातून अतिशय संवेदनशील काम ते गेल्या 5 वर्षापासून करतायत. अतिशय चांगलं काम करत असताना या ठिकाणी आज त्यांनी एक पाऊल त्या ठिकाणी पुढे टाकलेलं आहे. डिजिटल ॲप या ठिकाणी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. डॉक्टर तोरणकर सरांच्या हस्ते या ठिकाणी ते गुरुकुल परिवारातच काम करतात. ते काम करत करत असताना समाजामध्ये लग्न हा एक धार्मिक विधी अतिशय परंपरेपासून चालत आलेला आहे. त्याच्यामध्ये एक पाऊल पुढं या तरुण युवकाने या ठिकाणी केलेलं आहे. एक सांगायला आनंद वाटतोय. हे काम करत असताना सतत त्यांच्यासोबत फाउंडर मेंबर आम्ही आहोत. पहिल्यापासून त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली, तर त्यासाठी जे वेळ देत आहेत किंवा समाजासाठी जे काही आपण देणं लागतो ते अतिशय चांगलं काम या ठिकाणी कुठे सर करतायत. आजच्या ॲपच्या माध्यमातून निश्चितच राज्यभर या ॲपच्या माध्यमातून ते आणखी या मराठी सोयरीक ग्रुपच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतील आणि खूप चांगल्या पद्धतीचं काम करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
श्री अशोकराव कुटे यांनी अखिल भारतीय मराठा सोयरीक ग्रुप संस्था अनेक दिवसापासून सुरू केलेली आहे. या मराठा सोयरीक ग्रुपचे जवळजवळ 3000 सभासद असून या ग्रुपच्या माध्यमातून 2000 लग्न आतापर्यंत जमलेली आहे. त्याचप्रमाणे 50 वधूवर मेळावे आतापर्यंत त्यांनी यशस्वीपणे पार पाडलेले आहेत. फार समाजाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आणि जिकिरीचं काम त्यांनी समाजासाठी हे चालवलेलं आहे. त्याबद्दल सगळ्या समाजाच्या वतीने त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहे. आतापर्यंत लॉकडाऊनमध्ये सुद्धा जवळजवळ 5 ऑनलाईन मेळावे त्यांनी उभ्या महाराष्ट्रामध्ये घेतलेले आहेत. यापुढे त्यांची अशी योजना आहे, सर्व जाती धर्माचे सोयरी ग्रुप या ठिकाणी आता त्यांनी सुरू केलेले आहेत आणि हे सगळ्यात मोठं काम त्यांनी उभ्या महाराष्ट्रामध्ये सुरू केल्यामुळे सगळ्यांनाच या ग्रुपचा, या सोयरी ग्रुपचा फायदा होणार आहे. या माध्यमातून महाराष्ट्रभर नव्हे तर भारतातील कुठल्याही कान्याकोपऱ्यात राहणाऱ्या सर्व जाती धर्मातील वधूवर, उपवर मुलामुलींना आणि त्यांच्या पालकांना याचा निश्चित फायदा होणार आहे. सोयरी ग्रुपच्या माध्यमातून 300 विधवा, विधुर आणि घटस्फोटित यांची सुद्धा विवाह या जमवलेले आहेत. तसेच सर्व स्थळातील आणि सर्व क्षेत्रातील स्थळं या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात आणि या सोयरीक ग्रुपचे सर्व सोशल मीडिया ज्या असतील त्यावरती माहिती दिली जाते. त्यामध्ये इन्स्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, यासारख्या ज्या ज्या म्हणून सोशल मीडिया आहेत या सर्व मीडियावरती या स्थळांची माहिती आपल्याला मिळू शकते. आज शिक्षक समिती व गुरुकुल शिक्षक मंडळ अहमदनगर यांच्या सहकार्याने या ठिकाणी त्यांनी मोबाईल ॲप सुरू केलेला आहे आणि त्या ॲपचं उद्घाटन या ठिकाणी आज झालेलं आहे.
मंडळाच्या या कार्यक्रमामध्ये आज सगळ्यात घडलेली चांगली घटना कुठली तर मराठी सोयरीक ग्रुपच्या ॲपचं उद्घाटन झालं. गेल्या 5-6 वर्षापासून स्वतः कुटे सर या सोयरीक या अतिशय संवेदनशील विषयासाठी राबत आहेत. ती गोष्ट सोपी नाहीच, कारण सोयरीक जमवणं, नंतर तो प्रपंच यशस्वी करणं वगैरे त्या अनेक गोष्टी असतात. पण असा कुठलाही विचार न करता जवळजवळ 2000 मनं जोडण्याचं काम, फार मोठं काम त्यांनी यातून केलेलं आहे. त्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे परित्यक्ता असतील, विधवा असतील की ज्यांना कुठं आसरा नाही किंवा त्यांच्याकडं वेगळ्या नजरेनं पाहिलं जातं, त्यांच्यासुद्धा सोयरीकी यामध्ये जुळल्या. हे फार मोठं समाजकार्य, म्हणजे फार पूर्वी धोंडो केशव कर्वे वगैरे जे थोर लोक जे करायचे त्यांचाच वसा आज कुटे सरांनी उचललाय आणि त्यांची टीम या मराठी सोयरीक ग्रुपमधून या गोष्टी करते. सर्व शिक्षक यामध्ये निश्चितपणे सहभागी होतील आणि जे जे घटक असहाय्य आहेत, गरीब आहेत की ज्यांना सोयरिकीसाठी प्रयत्न करावे लागतात, एक नैराश्य येतं, त्यांच्यासाठी निश्चित गुरुकुल सुद्धा या मराठी सोयरीक ग्रुपला जॉईन होईल आणि त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करेल. या सोयरीक ग्रुपला आणि कुटे सरांच्या या मोठ्या कामाला मी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ॲपचा वापर जास्तीत जास्त लोकांनी करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
याप्रसंगी राज्य उपाध्यक्ष आवटी, जिल्हाध्यक्ष संजय धामणे, गुरुकुलचे जिल्हाध्यक्ष सुदर्शन शिंदे, नितीन काकडे, भास्कर नरसाळे, सुनीता काटकर, प्रमोद झावरे, प्रवीण बेलदार, भैया कोठुळे, मराठी सोयरीक ग्रुपचे अध्यक्ष अशोक कुटे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते या मोबाईल ॲपचं उद्घाटन झालं. तर मराठी सोयरीक ग्रुपच्या अधिक माहितीसाठी 8453902222 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहनही करण्यात आलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.